नमस्कार, मी शंतनू आणि आपण बघतायत S C N न्यूजने प्रस्तुत केलेला सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस विषयीचा विशेष कार्यक्रम धुरळा. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत नामदार माणिकराव कोकाटे अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सहा ब मधील ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे यांच्यासोबत. प्रशांत सोनवणे हे माणिकराव कोकाटे यांचे अतिशय कट्टर समर्थक समजले जातात. युवकांचं संघटन, शिक्षण, संयमी स्वभाव या बळावरती त्यांनी या निवडणुकीत प्रवेश केल्याचं बघायला मिळत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया, त्यांची भूमिका, त्यांच्या प्रभागातले प्रश्न आणि जर कुठल्या विरोधी गटाकडून त्यांच्याविषयी जर टीका होत असेल तर त्याची उत्तरंसुद्धा आपण त्यांच्याकडून मिळवणार आहोत. नमस्ते. ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे, एक सुशिक्षित चेहरा देण्याचा प्रयत्न माणिकराव कोकाटे यांनी केला आहे. हा धाडसी प्रयत्न होऊ शकतो का?
धाडसी प्रयत्न म्हणजे <clears throat> आमच्या प्रभागाच्या दृष्टीने साहेबांनी तो निर्णय धाडसीच घेतला आहे. मी नवीन उमेदवार आहे म्हणून तो सुशिक्षित आणि नवीन चेहरा म्हणून मला त्यांनी प्रमोट केलं आहे. थोडा साहेबांचा धाडसी पण मग योग्य निर्णय राहील. मला निवडण्याचा, उमेदवारी देण्याचा साहेबांचा निर्णय योग्य असेल हे मी आज आवर्जून सांगतो.
आणखी एक जो विरोधी गट आहे तिथे सुद्धा नवीन चेहरा देण्याचा प्रयत्न झाला आहे. तर मग आता नवीन चेहरा जो आहे तर त्याच्यावरती अशी पण एक टीका होते की सगळे नवीन नवीन चेहरे घेऊन का शाळेचा मॉनिटर निवडायचा आहे का? तर मग तिथे तुमचं काय मत आहे की अनुभवी चेहरे पाहिजे की नवीन चेहरे पाहिजे की उत्तम सांगड घातली गेली पाहिजे?
आता <clears throat> नवीन चेहऱ्यांना संधी कधी द्यायची हा पण एक प्रश्न येतो. ठीक आहे, नवीन चेहरे जर दिले आणि ते जर निवडून आले, म्हणजे माझ्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल मी निवडून आलो तर मी त्यांचं मार्गदर्शन घेईल ना, जुन्या चेहऱ्यांचं मार्गदर्शन घेईल आणि ज्यांना अनुभव आहे त्यांचा अनुभवाचा वापर मी माझ्या कामात करेल. मी त्यांचा अनुभव, ठीक आहे, माझ्यापेक्षा त्यांचा अनुभव मोठा असेल, परंतु मी त्यांचा अनुभव वापरण्याचा, त्यांचं मार्गदर्शन घेण्याचं काम करेल, त्यांच्या मार्गदर्शनात काम करेल. त्यांनी मला मार्गदर्शन करावं की हे नाही असं करा, ते नाही तसं करा, त्या संदर्भात मी त्यांच्याकडे जाईल.
आता निवडणूक लढताना तुमच्या जमेच्या बाजू काय आहेत? म्हणजे आम्ही तुमच्या प्रभागातलं चित्र बघितलं की प्रत्येक पक्षाने ऑलमोस्ट उमेदवार तिथे दिलेलाच आहे, म्हणजे चारही जे प्रमुख पक्ष आहेत तिथे उमेदवार आहे, प्लस अपेक्षांची संख्यासुद्धा तुमच्या प्रभागामध्ये लक्षणीय आहे आणि त्यामध्ये काही माजी नगरसेवक राहून गेलेले अशा व्यक्ती अपक्ष आहेत. तुमच्या पक्षाकडून उमेदवारी मिळावी म्हणून सर्वात जास्त इच्छुकांची संख्यासुद्धा होती. तर एकंदर चित्र काय सांगता येईल यावरून?
बघा काय असतं, <clears throat> माझ्या मतानुसार मी गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून समाजकारणात, राजकारणात काम करतो. तुम्ही बघितलं असेल, आमदार माणिकराव कोकाटे सोशल ग्रुपच्या माध्यमातून मी तालुकाभर काम केलेलं आहे आणि मी पण एक संयम ठेवून काम करतो. परंतु अडीअडचणीच्या काळात जनतेला मला सांगा आता की कोविड काळात गेला आपला, कोविड काळात आमच्या भागात दर्शन कासटसारखा एक कार्यकर्ता असेल, पंकज जाधव पंकज जाधव त्यांच्यासारखे एक कार्यकर्ता असेल, बुबुज देशमुख यांच्यासारखे कार्यकर्ता असेल, हे सगळे नवीनच तरुणच चेहरे ना हो. हे लोकांची सेवा करतात. मी होतो, हे लोकांमध्ये गे जातात, लोकांना भावतात, लोकांच्या कामी येतात, सुखदुःखात लोकांमध्ये जातात आणि त्यामुळं लोकांना वाटतं की यां यांनी उभं राहायला पाहिजे, यांना संधी दिली पाहिजे. आणि त्या लोकांच्या मागणीनुसार आम्हाला साहेबांच्या माध्यमातून संधी मिळाली.
तुम्ही आम्ही आम्ही तर असं ऐकलंय की तुम्ही मागच्या वेळेसच निवडणूक लढवायला इच्छुक होते, पण त्यानंतर आणखी वाट बघावी लागली. यावेळेस पण थोडंसं डळमळीत होतं की काय चित्र असं?
माझ्या मते मागची निवडणूक दोन हजार सोळाला झाली आणि ती डायरेक्ट आता पंचवीसवर, म्हणजे जवळ नऊ वर्ष झाले, नऊ वर्षाचा गॅप झाला.
नऊ वर्षांचा गॅप.
मागच्या वेळेस माझी इच्छा होती, परंतु त्यावेळेस आमचे मार्गदर्शक युगेंद्रदादा क्षत्रिय यांना ती निवडणूक लढायची होती आणि त्यावेळेस मी थांबलो की ठीक आहे, दादांसाठी आपण थांबलं पाहिजे. त्यावेळेस अजून बरेच इच्छुक होते आणि नऊ वर्षानंतर निवडणूक आल्यानंतर दादांचा विषय असा झाला की त्यांनी सांगितलं की मी आता माझं मी रिटायरमेंट घेतो राजकारणातून, मला नाही लढायची, म्हणून मला संधी मिळाली आणि अशी रिटायरमेंट घेतल्यामुळे मला आपोआप संधी उपलब्ध झाली.
कोकाटे साहेबांनी तुम्हाला कसं हेरलंय? म्हणजे युवकांचं संघटन तुम्ही उत्तमरित्या करतात म्हणून की आणखी काही गुण तुमचे आहेत की जे त्यांना प्रभावी वाटतायत?
कोकाटे साहेब माणूस हेरतात म्हणजे काहीतरी असेलच. काय तुम्हाला सांगू का, मी माझं काम खूप काही मोठं असतं किंवा मी खूप दिखाव करतो असं नाही. माझं काम मी माझ्या पर पद्धतीने सुप्तपणे चालू असतं. मला काही खूप दाखवायची गरज पडत नाही, पण मी लोकांमध्ये कंटिन्यू असतो. मी का चोवीस तास लोकांमध्ये, मी कायम लोकांसाठी काम करतो. ठीक आहे, अनुभवाने सांगतात की अनुभवाने कमी असेल, पण माझा राजकारणाचा अनुभव अठरा एकोणीस वर्षाचा आहे. साहेबांच्या मी हे नऊ दोन हजार नऊपासून विधानसभा पाहतोय आणि साहेबांच्या बऱ्याचशा चांगल्या गोष्टी मी सांभाळतो. ठीक आहे, पडद्यामागचे असतील किंवा काय असतील, परंतु मला ती जबाबदारी दिली जाते, मी ती योग्य रीतीने पार पाडतो. म्हणजे साहेबांना एक माझ्याबद्दल एक गॅरंटी आहे की याला एखादी जबाबदारी दिली तर हा पार पाडू शकतो, म्हणून त्यांनी मला उमेदवारीची जबाबदारी दिली.
आता अशी काय गणितं झाली की तुम्हाला पुढे आणणं त्यांना गरजेचं वाटलं? कारण राजकारणात आम्ही असं बघतो की जे आक्रमक चेहरे असतात किंवा ज्यांचा पायंडा असा असतो की आपण केलेली गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणजे जे पब्लिसिटीसाठी खूप भुकेले असतात, तसं तुमच्या बाबतीत बघायला मिळत नाही. तुम्ही पडद्याआड राहतात. मग आता अशी काय गरज पडली कोकाटे साहेबांना की तुम्हाला आता जरा पडद्याच्या पुढे आणलं पाहिजे?
आता कसे काम करताना ना, समजा आता
म्हणजे सरळ प्रश्न, मागच्या वेळेस ती जागा तुमच्या पक्षाला मिळाली नाही किंवा कोकाटे गटाला ती जागा मिळाली नाही, म्हणून यावेळेस पडद्यामागचा खेळाडू पुढे आणावा आणलाय का त्यांनी?
असं असं नाही म्हणता येणार, कारण की साहेबांच्या साहेबांना एक माहिती आहे की बघा मी लोकांमध्ये काम करतो ना, मी लोकांची सेवा करतो, लोकांचे मी पर्सनल गोष्ट म्हणजे त्यांच्या वैयक्तिक सेवेत असतो, वैयक्तिक प्रश्न सोडवत असतो, अनेक कामं करत असतो, परंतु मी कधी त्याचं पब्लिसिटी केली नाही. काय आता प्रत्येक गोष्टीची पब्लिसिटी, आता कोरोनामध्ये आम्ही काय काय केलं आहे हे जर मी सांगत बसलो, हे माझ्या भागातल्या लोकांना माहिती आहे मी कशा पद्धतीने त्यांना मेडिसिन उपलब्ध करून दिल्या, व्हॅक्सिन. आता ही सांगायची गोष्ट नाही, कारण की ते आपलं कर्तव्य आहे. आपण इथून मागं मी कोकाटे साहेबांसाठी मत मागत होतो आणि मागतो, तर कोकाटे साहेब आपले एक नेत्यांना जर मतदार मतदान करतात तर आपलंही कर्तव्य असतं की त्यांच्या अडचणीच्या काळात आपण त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे. त्यानुसार मी काम करत करत असतो, पण मी त्याची पब्लिसिटी करत नाही, कारण की मला ती पब्लिसिटी आवडत नाही. एखाद्या एखाद्यावर उपकार केल्यासारखं मला ते दाखवायचं नसतं आणि ते आपलं कर्तव्य हे मी मानून काम करत असतो. आणि जे मोठे काम आहे, जे सार्वजनिक काम आहे, त्यासाठी मग मी ते पब्लिश करायला मला काय अडचण वाटत नाही, पण वैयक्तिक कामं मी कधी पब्लिश करत नाही.
युवकांचं संघटन ही खासियत आहे का तुमची? कारण आम्ही बघितलं आहे की माणिकराव कोकाटे कोणत्याही पक्षात असतील, म्हणजे अठरा एकोणावीस वर्षातला तुम्ही त्यांचा प्रवास बघितला आहे की ते कोणत्याही पक्षात असतील, त्या पक्षातलं युवक संघटनेचं जे तालुकाध्यक्षपद आहे ते मात्र प्रशांत सोनवणे यांच्या गळ्यातच त्याची माळ पडते. याचं काय रहस्य आहे बुवा?
<clears throat> दोन हजार आठपासून मी कोकाटे साहेबांबरोबर आहे. त्यानंतर मी सोशल ग्रुपची स्थापना केली. त्यावेळेस असा पेच निर्माण झाला होता, साहेबांनी शिवसेना सोडली होती आणि काँग्रेसमध्ये प्रवेश करत होता, पण तांत्रिकदृष्ट्या शिवसेना सोडता येत नव्हती, म्हणजे त्याला ते कायदेशीर अडचण असल्यामुळे, म्हणजे साहेब शिवसेनेत पण नव्हते आणि काँग्रेसमध्ये पण नव्हते. आणि मग त्यावेळेस काय करायचं, तर साहेबांच्याच नावाने एक संघटना काढायची आम्ही ठरवलं, आमदार माणिकराव कोकाटे सोशल ग्रुप. मग त्याची आम्ही स्थापना केली. मग ती दोन हजार नऊच्या निवडणुकीपर्यंत आम्ही ती संघटना बळकट केली, शाखा वगैरे हा पंचेचाळीस जवळजवळ पंचेचाळीस पन्नास शाखा आम्ही त्या ओपन केल्या.
त्याच्या शाखा वगैरे पण उघडल्या होत्या,
मग युवकांचं संघटना आम्ही त्या माध्यमातून तयार केलं. आणि नऊची निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आणि नऊ दोन हजार नऊची निवडणूक आम्ही जिंकलो आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा पूर्ण सोशल ग्रुप युवक काँग्रेसमध्ये विलीन केला आणि मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो.
विलीन झाला. त्यावेळचे अनुभव काही असं खडतर होतं की त्यावेळेस खूप काम करण्यासारखं होतं, किंवा मग आता नगरसेवक म्हणून जास्त चॅलेंजेस असतील?
हे बघा, आता ही जबाबदारी मोठी राहील. प्रभाग हा जवळजवळ चार हजार मतदारसंख्या संख्येचा आहे आणि प्रभाग प्रभागाचा जो गाभा आहे तो मूळ शहरातला आहे. ठीक आहे, सा साहेबांची जबाबदारी देणं हे मोठं काम आहे, परंतु निवडून आल्यानंतर त्याच्यापेक्षा डबल मोठी जबाबदारी या ठिकाणी माझ्यावर असणार.
मुख्य भाग म्हणजे जे गणेश पेठ, जो व्यापारी पेठ आहे तो परिसरसुद्धा तुमच्याकडे येतो आहे. त्यासोबतच काही जो स्लम एरिया म्हणू शकतो आपण, झोपडपट्टी एरिया आहे तो सुद्धा तुमच्या याच्यात इन्क्लूड केलेला आहे. तर अशी बरीच गणित आहेत. म्हणजे मी तर म्हणेल की जी रचना आहे ती खूपच नागमोडी आहे तुमची.
फार अवघड रचना आहे प प्रभागाची, परंतु काय लोकांना आजकाल लोक खूप सुज्ञ झाले, लोकांना माहिती आहे आपल्यात राहणारा, आपल्यात वावरणारा आणि एक सर्वसाधारण घरातला माणूस आपल्यासाठी हजर राहतो. त्या संदर्भात लोक खूप आता जागृत झाले असं मला वाटतं, सुज्ञ झाले, त्यामुळं ते योग्य निर्णय घेतील असं या ठिकाणी मला शंभर टक्के गॅरंटी.
लोक सुज्ञ झाले आहेत, पण ते काही जणांसाठी अडचणीची पण गोष्ट होते. आता तुमच्याकडे जसं मी म्हटलं की चारही पक्षांचे उमेदवार आहेत, अपक्ष पण आहेत, जी निवडणूक आहे ती आता सोशल मीडियानेच त्याच्या हाती घेतली की काय असं एक चित्र झालं आहे. मग जास्त चॅलेंजिंग आणि कन्फ्युजन वाटत नाही काम करताना?
मी आज काम नाही करत आहे, मी अठरा एकोणीस वर्षापासून काम करतोय. मला लोकांच्या आता काय झालं, मी अशा गुरुच्या तालमीत तयार झालो आहे ना का मला सगळं लक्षात येतं, फक्त मी बोलत नाही. मला मितभाषी आहे मी, मला जास्त बोलायला आवडत नाही, परंतु मला लक्षात येतं का मला कोणची चाल खेळायची आणि कशा पद्धतीने निवडणूक रन करायची, मी करेल ते, मला काही अडचणीचं वाटत नाही.
निर्णय पक्का झाला आहे,
पक्का आहे, पक्का आहे निर्णय. मी मी निवडणूक रन करणार आणि ती जिंकणार, एवढा माझ्या मला माझी गॅरंटी आणि मला शाश्वती आहे.
जिंकणार. तुमच्याकडे धार्मिक ज्या गोष्टी आहेत, जे सोहळे वगैरे होतात, त्यामध्ये पण तुमचा सहभाग बघायला मिळतो. आणि खास करून सध्या चर्चिली जाणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे राम मंदिर जे तुमच्या परिसरामध्ये होत आहे आणि तिथे आता जो आगामी कुंभमेळा आहे त्या दृष्टीने तिथलं एक महत्त्व आहे. सिन्नर शहरच आपण बघितलं की कुंभमेळा आणि सिन्नर शहर याचं काय कनेक्शन, तर ते जे कुंड आहे ते तुमच्या प्रभागात येत आहे.
मी आता <clears throat> दोन हजार चार साली कोकटे साहेबांची विधानसभेची निवडणूक होती, त्यावेळेस मी खूप फार लहान होतो. त्यावेळेस साहेब त्याच राम मंदिरात प्रचाराच्या दरम्यान नारळ वाढवायला आले होते आणि त्या राम मंदिरात बसून मिटिंग झाली होती. मी छोटा होतो त्यावेळेस, मी साहेबांचा आणि माझा काही संपर्क नव्हता, पण मी त्या मिटिंगला हजर होतो, मला चांगलं आठवतं. त्याच वेळेस ती मोठ्या लोकांची, आमचे हेमंत आबा देशमुख होते, हो ते दिवंगत, म्हणजे त्यांची आठवण येते आज.
बरोबर, दिवंगत. हो,
तर त्यावेळेस हेमंत आबांची त्यांची चर्चा चालू होती की ह्या मंदिराचं असं असं रहस्य आहे, असं असं वैशिष्ट्य आहे, त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. त्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी त्यावेळेस पण अनेक जणांनी प्रयत्न केले. मग दोन हजार आठ साली मी योग आपलं सोशल ग्रुपच्या माध्यमातून साहेबांशी जोडला गेलो. दोन हजार नऊ साली साहेब आमदार झाले, चौदा साली साहेबांचा पराभव झाला, पण त्या मंदिराचं काम त्यावेळेस पण मार्गी लागलं नाही. एक वेळेस दोन हजार सोळा साली मला आठवतं चांगलं, साहेब नरसिंह मंदिर आमच्या शेजारी मंगल कार्यालय आहे, तिथे एका कार्यक्रमाला आले होते. मग येता येताना आमचे महंत आहे दुर्गादास बैरागी यांनी साहेबांना आग्रह केला की साहेब दर्शनाला चला बुवा श्रीरामांच्या. आणि मग आम्ही साहेबांबरोबर दर्शनाला गेलो. साहेबांनी ती खंत बोलून दाखवली की अरे बऱ्याच दिवसापासून ह्या मंदिराला मला निधी देता आला नाही, हे तुझं म्हणजे तुमचं एवढं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर असून ह्या मंदिराला मला निधी देता आला नाही. म्हणजे ती बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती आमच्या भागाची.
आणि मग ती पुढं श्रीरामांच्या कृपेने साहेब पुन्हा एकोणावीसला आमदार झाले आणि मग ती पुरातन वास्तू साहेबांनी तिचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं आणि थोडा वेळ लागला, परंतु ती आता सत्तर टक्के पूर्ण झालेली वास्तू आहे म्हणजे मंदिराची. आणि त्या बाबतीत आम्हाला आदरणीय प्रकाश भाऊंचंही चांगलं मार्गदर्शन लाभलं. त्यांनीही त्या वास्तू संदर्भात म्हणजे मंदिराच्या संदर्भात भाऊंचं खूप जबरदस्त ज्ञान आहे आणि त्यांचा खूप मोठा अनुभव आहे.
सिद्धेश्वर मंदिर, कालिका मंदिर हे त्यांचीच म्हणजे आहेत.
हो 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 भाऊ त्याचं पण उदाहरण देतात की असं नाही असं, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन पण खूप मोलाचं ठरलं आहे. म्हणजे ती सुरुवात खूप पूर्वीपासूनची आहे, पण त्या मंदिरासंदर्भात बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. मी ऐकू ऐकू येते की मा माननीय लालाभाऊ चांडक, स्वर्गवासी लालाभाऊ चांडक यांनीही प्रयत्न केले होते, ना नानांनीही प्रयत्न केले होते, हरिश्चंद्र नाना लोंढे यांनी प्रयत्न केले होते. आणि त्यानंतर आमचे बाकीचे पण समजा आता अनिल भाऊ वराडे आहेत, त्यांनीही यासाठी आत्ता या दरम्यान प्रयत्न केले. फक्त एवढंच आहे की मी जोरात जास्त फॉलोअप घेतला की बुवा माझ्या शेजारचं मंदिर आहे, माझ्या शेजारी हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे, तर मला तेवढं कर्तव्य आहे, म्हणून मी त्यासाठी खूप झटलो.
आता ह्या झाल्या सगळ्या राजकीय घडामोडी किंवा पार्श्वभूमी. आता तुमचं व्हिजन काय, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपुढे जाणार आहे की या गोष्टींमध्ये ना हे सुधारणा करणं मला गरजेचं आहे, हे माझं व्हिजन आहे आणि त्यासाठी तुम्ही मला निवडून द्या.
आता तुम्ही जर भौगोलिक परिस्थितीचा आमचा अभ्यास केला प्रभागाचा, तर प्रभागात खूप असं मोठं काम करण्याला स्कोप नाही, कारण की प्रत्येक असं म्हणजे त्याला खूप मोठा आमचा ओपन स्पेस नाही, असं हे नाही. पण मला दोन तीन ठिकाणी ओपन स्पेसचा विषय दिसतो आहे. आता सगळ्यात पहिला मुद्दा आमचा असा आहे की गणेशपेठ हा आमच्या प्रभागाचा मुख्य भाग आहे, बाजारपेठ आपली, त्याला येण्याचा मुख्य रस्ता हा आमचा बडोदा बँकेपासून तुम्ही लेफ्ट टर्न घेतला पडकीवेस व पडकीवेसपासून तुम्हाला गणेशपेठेत जायला एक मुख्य रस्ता आहे, जिथं धारणकर गल्लीकडून, जिथं सगळे व्यापारी वर्ग आणि त्यांचे ग्राहक वर्ग म्हणजे कस्टमर हे त्याच रस्त्याचा वापर करतात.
धारणकर गल्लीकडून ग्राहक
तो रस्ता आम्ही सुसज्ज अशा पद्धतीने की तुम्ही इझिली सहजरित्या तुम्ही गणेशपेठेत पोहोचू शकता. बरं, गणेशपेठेत पोहोचल्यानंतर तुमचा मोठा प्रॉब्लेम हा पार्किंगचा होतो. तर आता साहेबांच्या दृष्टीने, साहेबांच्या साहेबांच्या म्हणजे त्यांच्या विजननुसार तिथे एक जुनं कोर्ट आहे, जुनं कोर्टची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये ती पडीत बिल्डिंग आहे, बिल्डिंग म्हणजे पडलेली आहे, ते पडीत जागा झाली. तर ती तिथं विषय असा आहे की ती बिल्डिंग म्हणजे पी डब्ल्यू डी आणि कोर्ट यांचा एक वाद आहे. तो वाद याच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सोडवायचा आणि ती जागा साहेबांच्या दृष्टीने असं आहे की ती जागा नगरपालिकेच्या ताब्यात घ्यायची आणि तिथं पार्किंग झोन बनवायचा. आणि तो जर पार्किंग झोन झाला तर तो कायमस्वरूपीचा प्रश्न मिटेल गणेशपेठेचा पार्किंग झोनचा, आणि बाजारपेठेला एक चांगला वाव मिळेल, म्हणजे अजूनपर्यंत तो एक महत्त्वाचा प्रश्न वाटतो. आणि माझ्या डोक्यात दोन तीन ओपन स्पेस आहे, तिथं ग्रीन जिम करणे आणि पाणी पुरवठ्याचा एक विषय आहे. पाणी पुरवठ्याचं विस्कळीत पाणी पुरवठा सिन्नरकरांना बघायला मिळतो. साहेबांनी एवढी मोठी योजना आणून पण त्या त्रुटी त्या साहेबांच्या लेवलवर आता माझ्या मते येत्या दोन चार महिन्यात सुटायचा विषय आहे. ते ट्रान्सफॉर्मर असेल, त्याच्यानंतर ती पंपिंग असेल, हे साहेबांच्या दृष्टीने ते आता साहेबांनीच मनावर घेऊन कोकाटे साहेबांनी एक दोन तीन महिन्यात तो प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता मध्ये मध्ये का पाण्याची अडचण तयार झाली होती, परंतु आप्पा माझ्यासारखे कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते असतील, शेवट कार्यकर्ता हा ग्राउंड लेवललाच पाहिजे. त्यांनी लोकांची सेवा म्हणजे आता समजा आपल्या लेडीज असतात घरी, तर त्यांना कधी पाणी येणार आहे हे पण लक्षात आलं पाहिजे. त्यावेळेस त्यांना ते समजा आठला पाणी येऊन गेलं आणि त्या दहाला घरात आल्या तर त्याचा उपयोग नाही. ते मॅसेज सोडणे वगैरे हे हे काम तर कार्यकर्त्याचं आहेच ना, त्याला काही हे नाही,
आता तुम्ही सांगितलं की कार्यकर्ता ग्राउंड लेवलला आहे, आता तुम्ही रन झाला आहेत निवडणुकीमध्ये, पण तुम्हाला आता काय झालं की आपल्याकडे दोन बाजूंना जर बघितलं तर सिन्नरने खासदार दिलेत, मंत्री पण दिलेत, तर त्यांना आता जबाबदारी वाढल्यामुळे जरा वरती काम करावं लागतं. तर मग ग्राउंड लेवलला प्रचार यंत्रणा राबवताना असेल किंवा निवडणुकीची आखणी करताना मग त्यावेळेस तुम्हाला माणिकराव कोकाटेंची कमी जाणवते का? कारण आता समजा सूत्र बरीचशी सीमंतिनी कोकाटे यांच्या हाती गेली आहे, तर मग ते सगळा जो संपर्क आहे किंवा आखणी आहे ती पुरेशी होते का तुमच्या दृष्टीने?
काय अडचण नाही. आमच्या सीमंतिनी दिदी ही खूप परिपक्व राजकारणी झाले आहेत, म्हणजे त्यांचा पण अनुभव चांगला आहे. त्या पण त्यांचेही निर्णय कधी चुकले असं मला वाटत नाही. दोन हजार एकोणावीसची निवडणूक ही सीमंतिनी ताईंनीच भरपूर विधानसभेची रन केली होती.
कमबॅक झालं जे काही झालं.
कमबॅक जे केलं ते सीमंतिनी ताईमुळंच कमबॅक झालं, हे आपल्याला विसरलं काम. त्यामुळं त्यांच्या त्या रणनीतीत कोणा कमी पडणार नाही. आणि वेळोवेळी मी बघितलेलं आहे, वेळोवेळी त्या साहेबांचं मार्गदर्शन घेत असतात आणि साहेबांच्या मार्गदर्शनानुसारच हे रणनीती ठरत असतात.
आता एक मुद्दा होता मगाशी तुम्ही ज्यांचं कौतुक केलं आवर्जून, ते म्हणजे सिन्नरमध्ये ज्यांना अतिशय परिपक्व व्यक्ती किंवा खूप मार्गदर्शक ज्यांना सगळे मानतील असं प्रकाश भाऊ वाजे यांचं तुम्ही नाव घेतलं. ज्यावेळेस निवडणूक र सुरुवात झाली, फक्त आचारसंहिता लागू झाली, तर एक कुठेतरी चर्चा सुरू झालेली होती की कुणीच सुरुवात करायला तयार नव्हतं, कुणीच आपले उमेदवार जे आहेत ते डिक्लेअर करायला तयार नव्हतं, प्रत्येकजण या पवित्र्यात होतं की समोरच्याचे होऊ द्या मग आपण करू. पण नंतर भाजपाच्या माध्यमातून बऱ्याच घडामोडी घडल्या, त्यावेळेस असं कुठेतरी चर्चा सुरू झाली होती की विधानसभेला एक वेगळा पॅटर्न बघायला मिळाला होता, तो म्हणजे वाजे कोकाटे पॅटर्न.
आणि हा पॅटर्न आधी एका निवडणुकीमध्ये झालेला होता, ज्यावेळी एकोणावीसपैकी सतरा जागा वाजे कोकाटे गटाने निवडून आणल्या होत्या. तर तसं जर पुन्हा हा पॅटर्न आत्ताच्या निवडणुकीला राबवला गेला तर कोकाटे वाजे एकत्र लढतील, तशी तुमची काही इच्छा होती का? तसं काही झाल्या होत्या का मीटिंग म्हणा किंवा काय की जे आमच्यापर्यंत पोहोचले नाही?
नाही, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही आहे की बुवा त्या मिटिंग झाल्या की नाही. हा बघा,
नाही, तुम्ही पडद्याआड असतात आणि या घडामोडी पडद्याआड बऱ्याचशा होतात म्हणून.
नाही नाही नाही, काय ते फार मोठ्या लेवलचा विषय तो. आदरणीय प्रकाश भाऊ वाजे आणि नामदार कोकाटे साहेब हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या मिटिंग होतात का नाही होतात हे आपल्यापर्यंत माझ्यापर्यंत येणं अशक्य गोष्ट आहे.
आता जो कुंभमेळा येऊ घातला आहे, मग त्यासाठी काही विशेष गोष्टी तुम्ही प्रभागामध्ये करतायत का?
आता दोन हजार सत्तावीसला आपल्याकडे कुंभमेळा होतोय नाशिकला. तर पूर्वी काय व्हायचं की जो आमच्या जवळचं जे श्रीराम मंदिराच्या शेजारी जे कुंड आहे, कमळेश्वर कुंड, तर दोन चार पिढ्यांच्या आधी लोक असे सांगायचे की इथं साधू संत येऊन एक स्नान करायचे. ती प्रथा बंद पडली, खंडित झाली.
बर.
त्याचं कारण असं का ती कुंड दुर नादुरुस्त होतं, म्हणजे खराब झालेलं होतं, ते बुजल्या गेलं होतं. पण त्याच्यात अजून एक आवर्जून उल्लेख करावा लागेल की वनप्रस्थ फाउंडेशन, म्हणजे ते राजाभाऊ क्षत्रिय आपले इलेक्ट क्षत्रिय इलेक्ट्रॉनिक्सचे ते आणि अभिजित देशमुख यांच्या महावीर खिवल, डॉक्टर महावीर खिवलसरा यांच्या नेतृत्वाखाली ते वनप्रस्थ फाउंडेशन, पाणी फाउंडेशन यांनी ते कुंड पूर्ण उपसण्याचं काम केलं.
बरोबर.
म्हणजे आम्ही होतो त्याच्यात, स्वच्छता केली, आम्ही होतो त्याच्यात, आमच्या भागातल्या तरुणांनी ती स्वच्छता केली आणि कुंड खूप उत्तमरित्या ते तयार झालं.
स्वच्छता केली आणि
त्या कुंडाचं वैशिष्ट्य त्यावेळेस लक्षात आलं की हे कुंडाला जिवंत पाणी आहे. मग परत त्या काही थोड्या एक वर्षांनी परत ते कुंड खराब झालं. परत आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून ते कुंड साफ करायला घेतलं प्रकाश भाऊंच्या सूचनेनुसार आणि साहेबांच्या मार्गदर्शनाने, आणि परत ते कुंड आता पुनर्जीवित म्हणजे पुन्हा उपसा क्लिअर केला. त्यानंतर आम्ही कुंभमेळ्याचे प्रवक्ते भक्तिदास चरण महाराज त्यांना भेटलो. त्यांना आम्ही ते वैशिष्ट्य सांगितलं का ह्या मंदिराचा उल्लेख अयोध्येच्या ताम्रपत्रात आहे.
बर
मग त्या भक्तिदास चरण महाराजांनी सांगितलं का हे योग्य विषय आहे. तर मी आम्ही त्यांना सांगितलं की इथे एक कुंभ व्हायचा, एक स्नान व्हायचं, पण तो खंडित झालं होतं, ते आम्हाला पुन्हा हवं आहे, आम्हाला पुन्हा ती प्रथा चालू करायची आमच्या सिन्नरमध्ये.
बर
मग त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. ते हे मंदिर दिगंबर आखाड्याशी संबंधित आहे. त्यांनी सांगितलं मी तिन्ही आखाड्याच्या साधू महंतांशी चर्चा करून तुम्हाला मी एक तारीख देतो. त्यांनी दोन तीन दिवसांनी आम्हाला परत भेटायला बोलवलं, आम्ही भेटलो आणि त्यांनी सांगितलं की बारा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस माझ्या मते एकादशी येते काहीतरी, एकादशीच्या दिवशीचं स्नान ते आपल्या सिन्नरला मिळालं आहे.
अरे वा, क्या बात आहे.
हां, आणि त्यावेळेस खूप मोठा म्हणजे त्याच्यात आम्ही नाही, पूर्ण सिन्नर तालुक्याला सहभाग घ्यावा लागेल, इतका मोठा कुंभमेळा आपल्याला त्या ठिकाणी भरवायचा आहे.
अभिमानाची गोष्ट असेल ती खरं तर सिन्नरसाठी.
खूप अभिमानाची गोष्ट असेल सिन्नरकरांसाठी. आणि ती प्रथा एकदा चालू झाली की परत ती खंडित होणार नाही. ही प्रथा आम्हाला ह्या कुंभमेळ्यात चालू करण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न आहे आणि त्याला मार्गदर्शन आम्हाला आदरणीय प्रकाश भाऊ आणि कोकणे साहेबांचं लाभतंय.
बरं, काय असतं, बऱ्याच वेळेस आपण निवडणुकीला जेव्हा सामोरे जातो आपल्या मनात काही गोष्टी असतात, काही समस्या आपण पाहिलेल्या असतात, पण आपण त्याच त्याच समस्या घेऊन पुढे जातो. आता आपण निवडणूक लढवतायत, तुम्ही सुद्धा लढवतायत, तुमचाही वचननामा येईल, बाकीच्या उमेदवारांचा पण वचननामा येईल, पण हे किती दिवस चालणार आहे की निवडणूक लढवायची आणि ती प्रभागात लढवायची म्हणजे तुम्ही किती दिवस म्हणणार आम्ही पाणी देतो, आम्ही रस्ते देतो, आम्ही वीज देतो, हे किती वर्ष आपण त्याच त्याच मुद्द्यांवरती निवडणूक लढणार आहे? याच्यावर असं काही परमनंट सोल्युशन कोणी करणार आहे की नाही?
आता मी माझे नेते कोकणे साहेब त्यांना काम करायची आवड आहे, <clears throat> त्या दृष्टीने मी त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्या गोटात तयार झालेला आहे. तर माझ्या पण त्यांचं काय असतं, एखादं काम करतं ते पन्नास वर्ष टिकलं पाहिजे, ते काम डिले झालं चालेल परंतु ते कामाला लाईफ मिळाली पाहिजे असं त्यांचं व्हिजन आहे. त्यानुसार मी आमच्या प्रभागात माझ्या भागात कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एम एस सी बीकडून वीस लाख रुपये घेऊन मी माझी अकरा के व्हीची म्हणजे आमच्या भागातून मंदिरासमोर जाणारा अकरा के व्हीची एम एस सी बीची केबल अंडरग्राऊंड करून घेतली.
बरं,
ते परमनंट काम झालं आता.
हां,
त्याच्यावर मी साहेबांच्या अल्पसंख्याक याच्यातून निधीतून मी आता पूर्ण रस्ता गणेशपेठ ते पडकीवेस कॉन्क्रिटीकरण करण्याचा म्हणजे त्याची वर्क ऑर्डर पण झाली, ते काम पण सुरू होईल.
क्या बात आहे.
म्हणजे परमनंट काम करायचं का परत त्या कामाकडे पंधरा ते वीस वर्ष आपल्याला लक्ष द्यावं लागणार नाही, अशा पद्धतीने मी काम करणार आहे आणि साहेबांच्याच दृष्टीने ते काम साहेबांच्याच माध्यमातून होणार आहे.
म्हणजे आता समजा तुम्ही आता नगरसेवक म्हणून निवडून आलात, पुढच्या एक दोन निवडणुका तुम्हाला आणखी लढायच्या ठरल्या तर त्या वचननाम्यात रस्ता हा विषय तुम्ही ठेवणार नाही, एवढा निर्धार आहे.
नाही ठेवणार नाही. हो, मी पूर्ण प्रभागात कॉन्क्रिटीकरण रस्ते करणार आहे. मी आत्ताही केले. मला साहेबांच्या माध्यमातून रस्ते सुचवायला सांगितले, साहेबांच्या माध्यमातून मी साहेबांचा फॉलोअप घेऊन आमच्या भागातले जवळजवळ अनेक चार ते पाच रस्ते कॉन्क्रिटीकरण केले आणि तेही क्वालिटी केलेले. तुम्ही आजही जाऊन पाहू शकता. तुम्ही आजही आपले तानाजी चौकाकडे जाताना एक श्रीराम मंदिर आहे, तिथून त्या श्रीराम मंदिरापासून सीताराम मंदिर, तिथून बाकई बेकरीपर्यंतचा रस्ता जाऊन बघा.
सीताराम मंदिर.
नंतर तुम्ही शिंपी गल्लीपासून ते खाटीक गल्लीपर्यंतचा रस्ता जाऊन बघा. अनेक रस्ते आम्ही साहेबांच्या माध्यमातून केले, कोणत्याही पदावर नसताना, त्याचा पण आम्हाला थोडा आनंद होतो.
तर हे होते प्रभाग क्रमांक सहा ब मधून राष्ट्रवादी काँग्रेस अर्थातच माणिकराव कोकाटे यांच्या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी करत असलेले ॲडव्होकेट प्रशांत सोनवणे. अतिशय आश्वासक आणि सुशिक्षित चेहरा, ज्यांनी अतिशय त्यांच्या स्वभावाप्रमाणे संयमाने आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि या माध्यमातून तुम्हाला सुद्धा तुमचा उमेदवार जाणून घेण्यात नक्कीच मदत झालेली असेल. आपण धुरळा या कार्यक्रमातून आणखी काही उमेदवार आणि पक्षाच्या चेहऱ्यांसोबत सुद्धा संवाद साधणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.